I am news मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहोत भोर शहरामध्ये. भोर शहरामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या नगर परिषदेमध्ये दोन बलाढ्य पक्ष, एक राष्ट्रवादी व दुसरा भाजप, यामध्ये कोण बाजी मारणार हे आपण पाहण्यासाठी व लोकांचे जनमत घेण्यासाठी भोरमध्ये आलो आहोत. तर आपण जाणून घेऊयात की यावेळेस नगराध्यक्ष कोण होणार. आपण आहोत नगरपालिकेच्या रिक्षा स्टँड पाशी. इथे काही लोक आहेत, त्यांना आपण विचारू की या नगर परिषदेला म्हणजे काय वाटतं तुम्हाला की विकास झाला इथून मागे किंवा कोण विकास करेल, तुमचं काय जनमत आहे या नगर परिषदेबद्दल, कोण नगराध्यक्ष होईल?
हो. नाही, तसं सांगता नाही, अटीतटीची लढत आहे, तसं काय शुअरली सांगता येत नाही.
तुमची पसंती कोणाला असेल?
हा,
तुमची पसंती कोणाला असेल?
पक्षाला, कुठल्या पक्षाला पसंती असेल तुम्हाला?
आमची कुठल्या पक्षाला पसंती नाही, जो विकास करेल त्या व्यक्तीला पसंती.
हा, त्याला चालेल, धन्यवाद.
विकास महत्वाचा आहे, पक्ष महत्वाचा नाही.
तुम्हाला काय वाटतं बाबा?
काय आता सांगायचं, इथनं पुढं मागं काय एवढा विकास झालेला नाहीये.
हा
आता इथनं पुढे विकास होईल.
हा
मांडेकर विकास करणार आहे तिकडचा.
हा हा
इकडे काय कंपन्या वगैरे काही नाही.
हा
इथनं पुढे विकास होईल.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का की राष्ट्रवादी पक्ष या नगर परिषदेला प्रबळ ठरेल?
हो, राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी पक्षाला प्रबळ ठरेल. अजून इथे काही लोक बसलेले आहेत, तुम्हाला काय वाटतं की या नगर परिषदेला काय होईल, भाजप पक्ष की राष्ट्रवादी पक्ष?
त्याचं काही सांगता येत नाही, तळ्यात मळ्यात येते.
तरी पण तुम्हाला काय वाटतं?
नाही, तसं तळ्यात मळ्यात.
आपल्यावर काही लोक आहेत या ठिकाणी. काय आपलं नाव?
साळुंके.
काय वाटतं की नगर परिषदेवर कोणाचा झेंडा फडकेल यावेळेस?
नाही सांगता, भाडं आलंय मला, सांगता येणार नाही.
आपण पाहतोय की लोक काही जनमत देण्यासाठी घाबरत आहेत. आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक आहेत. बाबा, यावेळेस नगर परिषदेवर भोरच्या कोणाचा झेंडा फडकेल किंवा कोणाची सत्ता लागेल, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
माझ्या अंदाजाने राष्ट्रवादीची सत्ता लागेल.
राष्ट्रवादी सत्ता लागेल. आणि नगराध्यक्ष कोण होईल?
आवारे.
आवारे. चालेल, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
आहे तेच तेच आमचं बी तेच नाही, असं नाही. हे बोलले आहे, हे बोलले तेच माझं होत नाही.
आपल्या बरोबर काही आहेत, आपण त्यांचंही जनमत घेऊ. तुम्हाला काय वाटतंय की ह्या नगर परिषदेला ज्यांनी काम केली तो पक्ष येईल की जी, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काम करणार कुठला पक्ष आहे?
ते म्हणजे तोच.
कुठला पक्ष?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. आपण पाहतोय.
आता कसं झालंय, मिक्स झालेलं आहे सगळं कारभार, त्यामुळं नक्की लवकर तुम्हाला सांगता येणार नाही भक्कम.
चला, आपल्यावर अजून काही लोक आहेत या ठिकाणी. सर, काय वाटतं, नगर परिषदेवर यावेळेस कुठल्या पक्षाचा झेंडा फडकेल आणि कोण नगराध्यक्ष होईल?
नगराध्यक्ष कोण होईल हे काही सांगता येत नाही. काटेकी टक्कर तर होणार आहे. संजय जगताप असू नाहीतर मग रामचंद्र नाना आवारे असू, दोन्ही पण काटेकी टक्कर आहे. पण तसं कामाच्या संदर्भात बघितलं तर नाना आवारेंचं काम चांगलं आहे भोर शहरात. आणि मी एकटा प्रभाग क्रमांक 6मधून आय काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे, म्हणजे माझी आई आहे. पण आम्हाला असं वाटतं की अजून तर वातावरण काही कळना कोणाचं कुठेही. दोघांनी पण ताकद दोन्हीकडे लागली.
पण भोरमध्ये आता ट्रॅफिकचा प्रॉब्लेम असेल, गार्डन्स असतील, हे काही ठिकाणी अजून तयार नाहीयेत. पण ह्याच्याबद्दल अजून तुम्हाला काय वाटतं की विकास कुणी केलाय भोर शहरामध्ये आतापर्यंत?
आत्तापर्यंत विकास करायचा म्हणलं तर शंकर भाऊ मांडेकर आता 5-6 महिने आले ते आमदार आले. त्याच्या पहिल्या 50 वर्ष संग्रामदादा धोपटे आमदार होते, त्यांचे वडील होते, त्यांनी काही यांच्या आत्मविकास झालाच नाही. नगरपालिकेचा पण झाला नाही, तुम्ही जे म्हणला त्या ट्रॉफिकचा पण झाला नाही. तर ते माणूस आता 6 महिने आल्यापासून त्यांनी गाडी लावले, म्हणजे काय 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 ना त्याचं चालू आहे. पण आता हे 6 महिन्यात ते एवढं करू शकतो, निधी आणू शकतो भोर नगरपालिकेला इथलं इथलं, तर शंकर भाऊ मांडेकर याच्यापुढे नक्की विचार करतील.